हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Sick. सिकचा मराठीत अर्थ आजारी, अस्वस्थ, रुग्ण, रोगी, चिंताग्रस्त, मळमळू लागलेला, वीट लागलेला, किळसवाणा, ओकारी किंवा ओकणे होत आहे. सिकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She was very sympathetic when I was sick. दुसरा वाक्य आहे, The sick child was lying on the couch. तिसरा वाक्य आहे, She has just called in sick. चौथा वाक्य आहे, A physician's sacred duty is to heal the sick.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.